आज आपण घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, त्याचबरोबर कोणाची वाईट नजर तसेच काळी जादू अशा अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती कशा दूर करायच्या याबद्दल एक सोपा उपाय पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच याचा लाभ मिळेल. आता आपण तो उपाय पाहू. तुम्हाला असे वाटते का की घरात वारंवार वादविवाद होतात, तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये चिडचिडेपणा वाढला आहे का, काम आणि अभ्यासात मन लागत नाही, तसेच घरातून बाहेर पडण्याची इच्छा होते, तसेच दुसऱ्यांच्या घरात गेल्यावर प्रसन्न वाटते? जर तुम्हाला यापैकी कोणतीही एका गोष्टीचा अनुभव येत असेल तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असण्याची शक्यता आहे. या नकारात्मकतेमुळे घरातील वातावरण अशांत होते आणि कुटुंबातील सदस्यांवर विपरीत परिणाम होतो. आता ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा सोपा उपाय पाहू. त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे फिटकरी अर्थात तुरटी, त्यानंतर एक ग्लास पाणी आणि स्प्रे बॉटल, या तीनच वस्तू आपल्याला यामध्ये लागणार आहेत. आता याचे काय कृती करायची ते आता आपण पाहू. एका पातेल्यात पाणी घालून ते उकळून घ्या. उकळत्या पाण्यात फिटकरी म्हणजे तुरटी टाका आणि पाच मिनिटे पाणी उकळून द्या. पाणी थंड झाल्यावर ते गाळून स्प्रेच्या बॉटलमध्ये भरा. सकाळी सूर्योदय झाल्यावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात तसेच बाल्कनी, घराचे असे कोपरे जिथे उजेड येत नाही अशा ठिकाणी सुद्धा हे पाणी स्प्रे करा. त्यानंतर देवाचा जप किंवा श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत घरात हे पाणी शिंपडा. पुढील तीन दिवस हेच पाणी फरशी पुसण्यासाठी वापरा. फरशी पुसताना आतून बाहेरच्या दिशेने पुसून पाणी बाहेर टाका. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती ही घरातून बाहेर जाते. आता हे उपाय केल्याने काय फायदे होतात ते पाहू. पहिली म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांमधील वादविवाद कमी होतात, तसेच घरात शांतता आणि प्रसन्नता निर्माण होते, तसेच काम आणि अभ्यासात मन लागू लागते, तसेच घरातून बाहेर पडण्याची, काहीतरी नवीन करण्याची इच्छा निर्माण होते. अशा प्रकारे तुम्हाला जर नकारात्मक ऊर्जेचा त्रास जास्त असेल तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून एकदा करू शकता. जर तुम्हाला त्रास कमी असेल तर तुम्ही हा उपाय पंधरा दिवसातून एकदा करू शकता. आणि त्याचप्रमाणे जर असे काही त्रास नसतील तर तुम्ही हा उपाय महिन्यातून एकदा केला तरी चालते. त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक शक्ती येणार नाही आणि तुमचे घर सुरक्षित राहील. अशा प्रकारचा एक सोपा उपाय आज आपण पाहिला. जर अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा.